ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमतवर महाराष्ट्राची खबरबात. नवाब मलिक यांनी समीर वानखेडेंविरोधात सादर केलेले प्रतिज्ञापत्र मुंबई उच्च न्यायालयानं दाखल करून घेतलंय. समीर वानखेडेंच्या जन्म दाखल्याचे पुरावे मलिकांनी सादर केले. या प्रकरणी आता बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी सव्वा पाच वाजता सुनावणी होणार आहे. त्यामुळे नवाब मलिक यांनी आरोप केल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूला लगेच क्रांती रेडकर यांच्याकडून सुद्धा काही पुरावे सादर करण्यात आले. त्यामुळे दोन्ही बाजूंनी दावे प्रतिदावे करण्याचं सत्र सुरूच आहे.
अदालत में ये हुआ कि जो हमारा केस है वो ऑलरेडी क्लोज हो गया था ऑर्डर के लिए, तो डिफेंडेंट जो है नवाब मलिक और उनके एडवोकेट्स ने कुछ डॉक्यूमेंट्स उसके बाद फाइल किए, इसलिए कोर्ट ने हमको भी बुलाया आज, उनको भी बुलाया कि अभी ऑर्डर प्रोनाउंस नहीं हुआ था, इसलिए वो डॉक्यूमेंट्स के ऊपर कुछ कहना है तो तो हमने भी कुछ डॉक्यूमेंट्स आज प्रोड्यूस किए, उन्होंने भी किए, और कोर्ट ने सुनने के बाद कहा है कि अभी ये प्रोनाउंस करेंगे, फाइनली ये ऑर्डर प्रोनाउंस होगा मंडे को बाईस तारीख सवा पांच बजे.
पण ते जात पडताळणी समितीचं जात
सर उन्होंने क्या डॉक्यूमेंट उन्होंने क्या सर उन्होंने क्या डॉक्यूमेंट्स दिए थे और आपने क्या डॉक्यूमेंट दिए हैं?
नहीं, उन्होंने आ, कुछ स्कूल लीविंग सर्टिफिकेट्स लाए थे और हमने बताया कि हमारे पास भी स्कूल लीविंग सर्टिफिकेट्स हैं, तो ये दोनों में वेरिएशन है. और मेन कंटेंशन ये था कि जब डेफेमेशन का कोई केस होता है तो बेस्ड ऑन जजमेंट्स हमने सबमिट किया था कि अगर आपको इंक्वायरी करनी थी वेरासिटी ऑफ डॉक्यूमेंट्स पे तो वो आपको प्रायर करना चाहिए ट्वीट करने के पहले, ट्वीट करने के बाद ये सब एक्सरसाइज आप नहीं कर सकते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांच्या विरोधात दाखल मानहानीच्या खटल्यावर बावीस नोव्हेंबरला सुनावणी होणार आहे. एनसीबीचे विभागीय संचालक समीर वानखेडे यांच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याबद्दलची याचिका दाखल केली आहे. ज्ञानदेव वानखेडे यांनी मलिक यांच्या विरोधात सव्वा कोटी रुपयांचा दावा दाखल केला आहे. कोर्टानं दोन्ही बाजूंनी सादर केलेली अतिरिक्त कागदपत्र रेकॉर्डवर घेतली आहेत. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण लागलेलं आहे, कारण नवाब मलिक यांनी आज नवे कागदपत्र समोर आणले. त्याच बाजूला वानखेडे कुटुंबियांकडून सुद्धा नवी कागदपत्र समोर आणली गेलेली आहेत. दावे प्रतिदावे दोन्ही बाजूंनी केले जात आहेत. आता या सगळ्या प्रकरणाचा निकाल कोर्ट काय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
समीर वानखेडे यांचे वडील नेमके कोण, ज्ञानदेव का दाऊद, या गोष्टीचा फैसला खरं तर आज हायकोर्टात होणार होता, पण हाही निकाल बावीस तारखेला ढकलला गेला आहे. दिवाकर आपल्या बरोबर आहेत, वानखेडे यांचे वकील. खरं तर आज निकाल अपेक्षित होता.
नाही, आज निकालसाठी मॅटर नाही होता. काल मॅटर बारा तारखेला बारा नोव्हेंबरला कोर्टाने ठेवलेलं होतं आणि निकालसाठी काही तारीख मुकर्रर केलेली नव्हती. पण काल संध्याकाळी त्यांच्या वक- नवाब मलिकचा वकील साहेबांनी काही त्यांना अर्जंटमध्ये काही ॲडिशनल डॉक्युमेंट द्यायचे होते, म्हणून एक स्पेसिफिक मूव्ह केली होती, त्याच्यासाठी आज मॅटर ठेवलेला होता.
मग नेमके कोण आहे आता, म्हणजे की वानखेडे यांचं खरं नाव काय, दाऊद का ज्ञानदेव?
वानखेडे नाही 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 ज्ञानदेव
कारण आज जे कागदपत्र सगळे सादर केले गेले त्याच्यामध्ये परत ॲडिशनल त्याच्यामध्ये दाऊद या शब्दाचा उल्लेख केला आहे. तुम्ही कोर्टात वारंवार दाऊद या शब्दाला आक्षेप घेतला.
साहेब, आजपर्यंत जे आहे, आजपर्यंत ज्ञानदेव खचोजी वानखेडे जे आहे ते हिंदू आहे, महार जातीचे आहे. त्यांचे जेवढे जात जातीचे प्रमाणपत्र आहे, त्यांचे जेवढे कागदपत्र आहे, त्याच्या सर्वांमध्ये ज्ञानदेव कचोजी वानखेडे हाच नाव आलेलं आहे. दाऊद कुठेही नाही आहे. दाऊद चुकून त्यांचा मुलांचं बर्थ सर्टिफिकेटमध्ये आला होता आणि जे जेव्हा त्यांच्या लक्षात आला त्यांनी ते कायद्याचा वापर करून, कायद्याचा उपयोग करून जे जे डॉक्युमेंट द्यायचे होते ते डॉक्युमेंट सबमिट करून बी एम सीच्या रेकॉर्डमध्ये ते संशोधित केलेलं आहे. आता नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये त्यांनी ऑलरेडी जे आहे, जे दाऊदचे चुकीचं नाव चढलेलं होतं ते नाव त्यांनी संशोधित करून घेतलेलं आहे.
आज आम्हाला असंही समजलं की जात पडताळणी समितीनं समीर वानखेडे यांच्या लग्नाच्या आधी, म्हणजे त्यांच्या जन्माच्या आधी त्यांचं नाव जे आहे, म्हणजे त्यांच्या वडिलांचं नाव दाऊद होतं, अशा प्रकारची कागदपत्र प्रोड्यूस केली आहे. काय झालं नेमकं,
त्याच्यामध्ये त्याचा मी काही त्याच्यावर कमेंट करू शकत नाही, कारण त्या मॅटर माझ्याकडे नाही आणि मी बघत पण नाही त्याच्यामध्ये.
काय झालं नेमकं आज कोर्टात आणि कोर्टाचं नेमकं काय निरीक्षण होतं?
कोर्टाने हे सांगितलेलं आहे की आता या जे फायनल जे तुम आर्ग्युमेंट आहे दोन्ही बाजूने कंप्लीट झालेलं आहे आणि बावीस तारखेला संध्याकाळी सव्वा पाच वाजता कोर्ट निकाल देणार आहे. जे आम
बावीस तारखेला निकालावर जरी ही तारीख आली असली तरी हा गोंधळ अजूनही कायम आहे.
हां इंट्रीम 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 स्टेवर इंट्रीम स्टेवर फक्त इंट्रीम स्टेवर.
पण नेमकं काय, म्हणजे की त्यांच्याकडनं जसे कागदपत्र सादर झाले, तुम्ही सुद्धा काही कागदपत्र आज सादर केली, नेमकी कोणती?
ते समीर वानखेडेंचा जे सतरा अकरा दोन हजार एकवीसचा जे बर्थ सर्टिफिकेट आहे, जे E ward B M C community वॉर्डने जे इश्यू केलेलं आहे ते डॉक्युमेंट आम्ही सबमिट केलं. आणि नाईन्टीन सेवन्टी फोरमध्ये ज्ञानदेव कचोजी वानखेडे यांच्या जे कास्ट सर्टिफिकेट होतं ते आम्ही प्रोड्यूस केलेलं आहे कोर्टापुढे.
धन्यवाद. समीर वानखेडे यांच्या वडील नेमके कोण, ज्ञानदेव का दाऊद, याचा फैसला आता बावीस तारखेला होणार आहे. दोघंही पक्षाच्या बाजूनं अनेक वेगवेगळ्या प्रकारची कागदपत्र जरी सादर केली असली तरी कोर्ट नेमकं कोणतं निरीक्षण नोंदवतं ते नेमकं महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसापासून नेमकी जात कोणती यावर सुरू असलेला गोंधळ आता तरी निकालापर्यंत पोहोचेल अशी शक्यता व्यक्त होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह प्रशांत बाग, News eighteen Lokmat, Mumbai.